चला नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. सगळ्या भविष्यातल्या भावी शिक्षकांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जवळपास साडे अकरा हजार पदाची भरती झालेली आहे. आता यानंतर बऱ्याच जागा रिक्त आहेत, त्या रिक्त जागांची सुद्धा लवकरच पदभरती होऊ शकते, राईट. बरेच विद्यार्थी आपल्या युट्यूब चॅनलला कमेंट बॉक्समध्ये T T T I T बद्दल माहिती विचारत होती की सर बॅच बद्दल, सिलेबस बद्दल, पुढच्या प्लॅनिंग बद्दल माहिती द्या. ओके, तर आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला T T T I T बद्दल थोडक्यात माहिती देणार आहे आणि त्याचा अभ्यास कसा करावा, कशा पद्धतीने नियोजन असावं याच्यासाठी एक रेग्युलर अपडेट तुम्हाला रेग्युलर भेटत राहणार आहे. टीईटी ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि रेग्युलर टीईटी चे जे लेक्चर असतील याबद्दल मी तुम्हाला संपर्क संवाद साधणार आहेच. ओके मंडळी, ज्या विद्यार्थ्यांना रेग्युलर तयारी करायची आहे, कोपऱ्यामध्ये जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती माहिती घेऊ शकतात. साधारणतः कॉम्बो बॅच घेऊन टाका याच्यातली, म्हणजे तुमची टीईटीच्या सगळ्या बॅचेस कव्हर होऊन जातील. टीईटीच्या बरोबरीने रेल्वे, रेल्वेच्या बरोबरीने इतरही बॅचेस, सगळ्याच बॅचेस टेक्स्टबुक मराठीवरच्या सगळ्या बॅचेस कॉम्बो बॅच मधून मिळून जातील. ऑफरमध्ये कॉम्बो बॅच जास्तीत जास्त ट्रिपल नाईनला असते, ज्याच्यामध्ये तुमचे live classes, okay, recorded classes, पुन्हा टेस्ट सिरीज, नोट्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतात. मोस्टली विद्यार्थ्यांना काय वाटतं, सर ट्रिपल नाईन मध्ये आम्हाला फक्त रेकॉर्डेड लेक्चर एकदा भेटतील का? नाही बाळा, रेग्युलर डाऊट सॉल्विंग सेशन तुझे होणार आहेत, मॅथ रिझनिंग पक्क करून घेणार आहे. ओके, मागे अकरा हजारच्या फौज अकरा हजारच्या फौजमध्ये बरेचसे शिक्षक आपण दिलेले आहेत, याच्यानंतरच्या सुद्धा येणाऱ्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण शिक्षक देणार आहोत. थोडक्यात माहिती मी सांगतो तुम्हाला. ओके, आणि प्रॉपर तुम्हाला टीईटीचे शिक्षक लवकरात लवकर मार्गदर्शन करतीलच. ओके, बालमानसशास्त्र वगैरे जे विषय आहेत ते, आणि टीईटीचा सगळ्यात महत्वाचा विषय तो मी कव्हर करणार आहे मॅथ रिझनिंग. दोन्ही विषय याच्यातले आपण कव्हर करून घेणार आहोत मॅक्झिमम, म्हणजे दोन्ही म्हणजे मी दोन्ही विषय घेणार आहे. ओके, टीईटी वन काय असते? ओके, एक ते पाच वर्गासाठी असते. आपल्याला अभ्यास कसं करायचा, काय करायचं याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी नंतर घेईन. आता फक्त व्यवस्थित माहिती समजून घ्या की पासिंग कितीला असतं, त्याच्यानंतर टीईटी टू चं वर्ग कोणते कोणते असतात, डीएड झालंय, बीएड झालं असेल तर काय काय करावं लागतं, हे सगळं माहिती मी तुम्हाला शेअर करेन. सिलेबसमध्ये टीईटी एक ते पाच वर्गासाठी मराठी व्याकरण तीस मार्काला, इंग्रजी व्याकरण तीस मार्काला, गणित तीस मार्काला, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र तीस मार्काला, परिसर अभ्यास जीएस ज्याला म्हणतो आपण ते तीस मार्क, असे एकूण दीडशे गुणांसाठी ही परीक्षा आपली होत असते. एकूण दीडशे गुणांसाठी. ओपन कॅटेगरीसाठी याच्यातले साठ टक्के गुण पासिंगसाठी लागतात आणि कास्ट असेल तर त्या ठिकाणी पंचावन्न टक्के गुण पास होण्यासाठी लागतात. म्हणजेच मार्कमध्ये सांगायचं झालं तर नव्वद मार्क आणि ब्याऐंशी मार्क असे मार्क्स इथं तुम्हाला याच्यात क्वालिफाय होण्यासाठी लागतात. अवघड नाहीये, <clears throat> सहज पास होतात. पास होणं खूप गरजेचं आहे ज्यांचं डीएड झालेलं आहे त्यांच्यासाठी, है ना.
कारण पुढे टेटला आपल्याला एलिजिबल व्हायचं आहे आणि टेट आरामात थाटात पास व्हायचा असेल, थोडंसं मॅथ रिझनिंग पक्क ठेवायचं आहे टेट पास होण्यासाठी. आणि मी सांगेन भावी शिक्षकांना की बाळांनो, तुम्हाला जर व्यवस्थितरित्या याचं प्लॅनिंग जर जमलं तर शंभर टक्के तुम्ही काही दिवसानंतर शिक्षक होऊ शकतात, राईट. आता अकरा हजार पाचशे पोरांना बघून आपल्या मनाला तुळतुळ वाटत असेल की माझं सिलेक्शन बाकी राहिले, तर त्या विद्यार्थ्यांनी आता प्रॉपर तयारी केला तर बेस्ट असेल. जागा कधी येतील, काय येतील, ह्या सगळ्या गोष्टी नंतर मी तुम्हाला डिस्कस करेनच. ओके, तर हे आहे तुमच्या वर्ग एक ते पाच साठी. वर्ग सहा ते आठ साठी टीईटी टू. ओके, ह्याचा सिलेबस काय व्यवस्थितरित्या पाहून घ्या, शिस्त सांगतो, व्यवस्थित लक्ष देऊ नका. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस मार्काला, गणित आणि विज्ञान हे विषय साठ मार्काला. ह्याच्या जागी तुम्हाला सामाजिक शास्त्र हा विषय सुद्धा घेता येतो, ज्याला आपण जीएस म्हणू शकतो, बरोबर. <clears throat> पण ठीक आहे, हे विषय तर आहेतच, ह्याला पण सेम पद्धतीनं दीडशे गुण आहेत. पासिंगसाठी ओपन लाट साठ टक्के म्हणजे साठ गुण आणि अदर कॅटेगरीमध्ये पंचावन्न टक्के म्हणजे ब्याऐंशी गुण, हे याचे पासिंगचा क्रायटेरिया असलेला आपल्याला दिसून येतोय. म्हणजे वर्ग सहा ते आठ साठी हे आपल्याला भाग जो आहे तो पाहायला मिळतोय. टीईटी वन आणि टीईटी टू च्या बाबतीत मी तुम्हाला माहिती सांगितली. सर बीएड असेल तर काय करायचं, कसं असतं, ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करतो, राईट. पोरांनो, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या भावी शिक्षकापर्यंत पोहोचवायला विसरू नका, राईट. भावी शिक्षकापर्यंत शंभर टक्के व्हिडिओ पोहोचवायचे आहेत तुम्हाला. आता मेन गोष्ट सर, आता जाऊयात सगळ्यात मेन ह्या अभियोग्यतावरती. हेच खरा कार्यक्रम असतो, तुम्हाला नोकरी देणारा कार्यक्रम म्हणजे टेटचा, right. T A I T टेटचा कार्यक्रम सांगतो. पहिल्यांदा हे पण एक गोष्ट समजून घ्या. डीएड असेल तर टीईटी पास असेल तर तुम्हाला टेट देता येते, बरोबर. तुमचं डीएड झालं असेल तर टीईटी पास पाहिजे. त्याच्यानंतर बीएड असेल तर तुम्हाला टीईटी ची गरज नसते, पण बीएड झाला असेल तर तुम्हाला नववी ते बारावी साठी तुम्हाला शिकवायला जाता येतं. ओके, ही खूप छान जॉब आहे पोरांनो. टीचिंग हा जॉब सर्वात अल्टिमेट जॉब आहे. बीएड जर असेल तुमचं, ओके, बीएड असेल तर तुम्हाला टीईटी ची गरज नाही, टीईटी ची गरज नसते. पण ह्याच्यासाठी तुम्हाला नववी ते बारावीचे पोरं असतात. बीएड नंतर डायरेक्ट टेट द्यायचं, बीएड नंतर तुम्हाला नववी ते बारावीचे पोरं अभ्यासासाठी शिकवण्यासाठी असतात. डीएड असेल तर टीईटी पास व्हायला पाहिजे आणि मगच तुम्हाला टेटची परीक्षा देता येते, अन्यथा देता येत नाही. सर ही जे टेट म्हणताय तुम्ही अभियोग्यता, ही नेमकी कशा पद्धतीची असते? ओके, संपूर्ण अभियोग्यतेचा कार्यक्रम मॅथ रिझनिंग वरती असतो. यावर्षी तुम्ही पाहिले जवळपास एकशे चाळीस मार्कापर्यंत मॅथ रिझनिंग, काही काही ठिकाणी एकशे पन्नास पर्यंत मॅथ रिझनिंग आलेला आहे. माझे बरेचसे विद्यार्थी मॅथ रिझनिंग व्यवस्थित असलेले आरामात ह्याच्यातली पोस्ट काढलेले आहेत. बाकी सगळे जे विषय आहेत इतर ह्याच्यामध्ये सो सो मार्क पडले आणि ह्या विषयाचा आपल्याला अंदाज पण लावता येते की नेमकं काय विचारलं जाऊ शकतं, है ना. त्यामुळे ह्या विषयाचा अंदाज लावता येत नसल्यामुळं टेट जर क्वालिफाय व्हायचं असेल तर तुम्हाला एकच गोष्ट वाचू शकते, ते म्हणजे तुमचं मॅथ अँड रिझनिंग. भावांनो, बहिणींनो, शिक्षकांनो, शिक्षिकांनो, तुम्हाला एकच सांगणार आहे, मॅथ रिझनिंग पक्क ठेवा. मॅथ रिझनिंग पक्का असेल तर तुमची नोकरी पक्की होते, एवढी गॅरंटी मला देता येऊ शकते, है ना.
पहिले तीन वर्षे शिक्षण सेवक, नंतर तुमचं फुल पेमेंटवरती शिक्षकाची नोकरी, आयुष्यभर फक्त लहान लेकरांना सांभाळायचं आहे, टेन्शन नाहीये, काही नाहीये, छान जॉब आहे आणि रिस्पेक्टिव्ह जॉब आहे, एखाद्याचं आयुष्य घडवणारा जॉब आहे. त्यामुळं टेटची तयारी व्यवस्थित केला करायची असेल तर शंभर टक्के सोबत राहा. अभियोग्यताला एकशे वीस प्रश्न जे आहेत साठ टक्के गुण, ओके, हे अभियोग्यताला असतात टेटमध्ये. अभियोग्यतामध्ये काय असतं हे सांगितले मी. बुद्धिमत्ता, फक्त बुद्धिमत्ता, रिझनिंगसाठी ऐंशी प्रश्न असतात. ह्या अभियोग्यतेमध्ये परत तीस एक प्रश्न तुमचे मॅथचे असतात. ओके, एकशे वीस प्रश्नापैकी पंचवीस ते तीस प्रश्न मॅथचे असतात. हे बुद्धिमत्ताचे ऐंशी म्हणजे इन बिन तुमचा सिलेबस ऐंशी प्लस एकशे तीस म्हणलं तरी एकशे दहा पर्यंत आपला चाललाय, पण तो आरामात एकशे वीस क्रॉस करत असतो. ओके, लेटेस्ट झाले टेटवरून मी तुम्हाला सांगू शकतो ही गोष्ट. एकूण दोनशे गुण असतात, वेळ असतो दोन तास, टाइम खूप कमी असतो कारण मॅथ रिझनिंगच जास्त येतं. मॅथ रिझनिंग जसं व्यवस्थित येतं स्कोर ते पोरग शंभर टक्के इथं क्वालिफाय होते. अभियोग्यता एकशे वीस प्रश्न एकशे वीस गुण, बुद्धिमत्ता ऐंशी प्रश्न ऐंशी गुण, दोनशे प्रश्नाला दोनशे गुण असलेले आपल्याला इथं दिसून येतात, राईट. अभियोग्यतामध्ये कोणते कोणते विषय आहेत बघा. गणित आहे, वेळा चुकता गणितच येणार, तर्कक्षमता गणितच येणार. हे इंग्रजी पंधरा एक मार्काला क्वेश्चन असतात, दहा ते बारा, बारा ते पंधरा क्वेश्चन ह्या इंग्रजीवर येतात. मराठीवरती पण बारा ते पंधरा आले तर येतात, नाही तर येत पण नसतात मोस्ट ऑफ टाइम. ओके, पण साधारणतः सोसे प्रश्न याच्यातले आलेले पाहायला मिळतात. पुन्हा कल आवड असेल, समायोजन असेल, हे सगळे टाईप ह्याच्यामध्ये येत असतात. एकंदरीत खूप कमी सिलेबस हा बाकीच्या असा असतो. तुम्हाला जवळपास एकशे वीस प्लस मार्क फक्त मॅथ रिझनिंग मध्ये येतात. तुम्ही जर कट ऑफ पाहिले असतील तर तुम्हाला लक्षात येत असेल की एकशे वीसच्या आसपास ओपन कॅटेगरीमधले पोरं शंभर टक्के सिलेक्ट होतात, है ना, आणि पाहिजे ते जिल्हा त्यांना मिळू शकतो. त्यामुळं एकशे वीस घ्यायचं असेल मॅथ रिझनिंग पक्क ठेवा, बाकीच्यामध्ये तुम्हाला सोसो जरी मार्क आले तरी तुम्हाला आरामात तुमची पोस्ट जी आहे ती पोस्ट भेटू शकते, राईट. अभ्यास कसं करावा, काय करावा, हे सगळ्या गोष्टी यावर पण आपण बोलूयात, राईट. शंभर टक्के मी क्लास घेणारच आहे, है ना. तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर देतो मी, डोंट वरी, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तर देतो. अरे टेटमध्ये माझे विद्यार्थी लागलेत पोरांनो, ओके. टेटमध्ये माझ्याकडं माझ्यापर्यंत पोहोचलेले जवळपास एक तीस ते चाळीस पोरं आहेत जे माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. बाकी अजून शिक्षक झाल्यानंतर बरेचसे विद्यार्थी जॉईनिंग केल्यानंतर आम्हाला सांगतात की सर आमचं जॉईनिंग झालेलं आहे, है ना. कारण ते <clears throat> त्यांना मध्ये असं भीती वाटत असते की बुवा जॉईनिंग नाही झालं तर आपण सांगून फायदा नसतो. त्यामुळं भरपूर सारे विद्यार्थी आपले लेक्चर केलेले टेटमध्ये पास झालेले आहेत, ओके. आणि ह्याच्यानंतर सुद्धा भरपूर सारे विद्यार्थी होणार आहेत, कारण मॅथ रिझनिंग हे खूप महत्वाचं असणार आहे तुम्हाला, ओके. सगळा पार्ट क्लिअर झाला का सांगा तुम्हाला? टोटल पार्ट क्लिअर झाला असेल तर आता मी तुमचे काही प्रश्न वाचतो आणि तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. कोण कोण तुमच्यापैकी टेटचे विद्यार्थी आहेत जरा एकदा हात वरती करा. टेट कधीपर्यंत येईल पुढच्या लेक्चरमध्ये शिवानी तुम्हाला सांगणार मी, ओके. टेट ग्रॅज्युएशन वाले देऊ शकतात का? नाही ना बाबा, डीएड किंवा बीएड झालेले शिक्षक लोक. एल पी साठी बुक लिस्ट मी ऑलरेडी सांगितली आहे तुम्हाला.
टेटचा स्कोअर शहाण्णव आहे, सेकंड राऊंडमध्ये होईल का? नाही सांगता येणार सोनाली. ओके, हा टेटचं नोटिफिकेशन लवकरच धडकणार आहे. ओके, जरा कन्फर्म माहिती मिळाल्यावर तुम्हाला सांगतो मी. न्यायालयाची चापल्यता कधी घेणार तुम्ही? उमेश बाळा, आता तुम्ही न्यायालय डोक्यातून काढून टाका बरं थोड्या दिवसासाठी. ओके, न्यायालय थोड्या दिवसासाठी काढून टाका. एक परीक्षा दिली म्हणून त्याच्या मागं लागत बसायचं नाहीये. मी सांगेल ना तुम्हाला, काय टेन्शन घेता. आता तुम्हाला माहिती आहे का, मी एकदा न्यायालयासाठी जर युट्यूबला लाईव्ह गेलो, पाचशे पोरं धडकन येतात, त्या व्हिडिओला कमीत कमी पन्नास हजार पोरं बघतात. आत्ता न्यायालयाचा व्हिडिओ घेतला तर पंचवीस तीस हजार बघतात, गॅरंटी आहे. पर क्यों लेने का क्यों जरूरत ही नाही उसकी, त्याच्याबद्दल माझी बोलण्याची गरजच नाहीये. उगाच कुठलेही काही युट्यूब घेत बघते. मी तर त्या शिक्षकांना पण म्हणत असतो बाबा, एकदा झालेल्या गोष्टीला परत परत चघळू नये, है ना. न्यायालयाचा पेपर संपलाय, सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल मी सांगू शकतो का? नाही. कोणता शिक्षक सांगेल का? नाही. कोणाला माहित नसतं. ते कंपनी प्लस ते न्यायालय <clears throat> जेव्हा डिसाईड करेल त्यावेळेस सेकंड की येईल, आणि सेकंड की आल्यावर काय करायचं हे त्याच वेळेस मी सांगेन. उगाच यायचं, थंबनेल लावायचं, सेकंड की कधी येईल. विद्यार्थ्यांचे खूप कॉल आले, मला मेसेज आले, विद्यार्थी मला असं म्हणत होते, विद्यार्थी तसं म्हणत होते, म्हणून मी व्हिडिओ घेतला. अरे कोणताही विद्यार्थी काही म्हणत नसतो, आम्हाला एवढे म्हणते तरी आम्ही घेत नसतो. जाऊ द्या, असो, ती गोष्ट वेगळी झाली. पण एका गोष्टीला संपल्यानंतर चघळत बसायचं नाही. माझा हा स्वभाव आहे, माझा स्वतःचा स्वभाव आहे की झालेल्या गोष्टी गरज असेल तरच मी तुमच्या समोर घेऊन येईन, अन्यथा उगा तुम्ही मला बघावं, ओके, झगामागा मला बघा काहीतरी टॉपिक घेऊन यायचा मला आवडत नाही. आणि तुम्ही पण त्या मागे लागू नका. झालाय ना पेपर, ठेवून द्या बाजूला, पुढच्या परीक्षेची तयारी करा. जे कच्चे विषय आहेत ते स्ट्रॉंग बनवा, है ना. चर्चा नको त्या गोष्टीवर. मी महत्वाचं काही आलं की शंभर टक्के तुम्हाला मी सांगेल. ओके, चापल्यताची मी स्वतः समोर उभं राहून तुमची तयारी करून घेणार आहे, चापल्यतेची स्वतः तयारी करून घेणार आहे. सो don't वरी, जेव्हा येईल पॉईंट त्यावेळेस बोलेल. ओके, टेटच्या तयारीसाठी तुमचे लेक्चर केलं तर चालेल का? अरे काव्या बाळा, माझे टेटचे शिक्ष विद्यार्थी सेकंड नंबरला आहेत, तलाठी नंतर दोन नंबरला टेटचे विद्यार्थी लागलेत माझे प्रत्येक ठिकाणी. ओके, त्यामुळे टेटची माझी तयारी, टेट आपला कोर पार्ट आहे बाळा हे, है ना. शिक्षक म्हणून माझे दोन नंबरला रिझल्ट आहेत विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये. ओके, त्यामुळे शंभर टक्के करू शकता. चला, टेट बद्दलचं बाकी सगळं नोटिफिकेशन तुम्हाला मी लवकरात लवकर शेअर करेन. सर्व विद्यार्थ्यांना सांगणार हा व्हिडिओ नंबर ऑफ टेटच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या टॉपिक्स आहेत. तब तक के लिए thank you, bye bye मित्रांनो. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका.